साखरखेर्ड्याच्या किल्ल्यामध्ये आपण आलो आहे. समोरच्या बाजूस एक बुरुज आहे, ही अशी थोडी तटबंदी आहे आणि हा असा आपला किल्ला सपाट किल्ला आहे वरच्या बाजूस व जास्त काही फायदा नाही. बुलढाणा जिल्ह्यातील आणि सिंदखेडराजा तालुक्यामध्ये साखरखेर्डा हे एक गाव आहे. या गावात एक ऐतिहासिक घटना घडली आहे. 1724 साली इतिहासाला कलाटणी देत राज्याचा नकाशा बदलणारी एक महत्त्वाची घटना या गावात घडली आहे. इतिहासात ही घटना साखरखेर्ड्याची लढाई म्हणून प्रसिद्ध आहे. या लढाईमुळे मुघलांचे दक्षिणेतील वर्चस्व कायमचे संपले आणि मराठे व निजाम या दोन प्रबळ सत्ता म्हणून उदयास आल्या. पाठीमागच्या बाजूच्या बुरुजापाशी आपण आलो आहे आता. बघा असं त्या बाजूला सुद्धा बुरुज आहे, परंतु जाण्याचा मार्ग काही दिसत नाही. रोडवरनं बघू आपण काय दिसतंय का. साखरखेडा गाव पाठीमागं पहिला भेटत आहे. साखरखेर्डा हे गाव आणि आपला असा भुईकोट किल्ला साखरखेर्डा बुलढाणा जिल्ह्यातील. सूर्य मावळतीला जात आहे. साखरखेर्ड्याच्या किल्ल्यावरून आपण आता पाहत आहे. सनसेट बोलू शकतो आपण त्याला. किल्ल्याचे थोडेफारच अवशेष शिल्लक आहेत, पाहायला भेटतात आपणाला. सिंदखेड राजा या तालुक्याच्या शहरापासून हे अंतर 47 किलोमीटर आहे, तर मेहकरपासून 22 किलोमीटर आहे. मेहकरवरून येताना आपणाला बीबी या ठिकाणी एक भुईकोट किल्ला आहे, तोही किल्ला आपण जरूर करावा. तसेच मेहकर गावामध्ये एक गडीवजा आपणाला जे बालाजी मंदिर आहे त्या ठिकाणी एक बुरुज आहे मंदिरात जाण्याच्या अगोदर, तोही पाहावा. तसेच एक घुमटी आहे गावाच्या बाहेर, ज्यावेळेस आपण बीबीला येतो त्या ठिकाणी एक घुमटी आहे, ती जरूर करा. तसेच या भागात अजून जर बोलताल तर सिंदखेड राजामध्ये आपणाला भरपूर पाहण्याजोगे आहे, जसं की काळा किल्ला, पुन्हा राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थळ, लखोजीराजे जाधव यांची समाधी, तसेच त्यांचा वाडासुद्धा आहे, तलाव आहेत, तसेच निळकंठेश्वर मंदिर आहे. अशा ऐतिहासिक वास्तू आपणाला या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यामध्ये पाहायला भेटतात व या सर्व ऐतिहासिक वास्तू पाहत आपण साखरखेर्ड्याचा इतिहाससुद्धा थोडक्यात जाणून घेऊया. दिल्लीतील अंधाधुंदीमुळे बादशाह फारुख शियरने दक्षिणेचा सुभेदार मीर कमरुद्दीन म्हणजेच निजामाला उत्तरेत बोलून 13 फेब्रुवारी 1722मध्ये त्याला वजिरी दिली. पण निजामाला स्वतंत्र राज्याचे वेध लागल्याचे त्याचे मन काही दिल्लीत रमत नव्हते. इसवी सन 1723मध्ये त्याने बादशहाकडून दख्खन सुभ्यांवरती आपली नेमणूक करून घेतली व तो औरंगाबादकडे निघाला. निजाम दक्षिणेत का जातो हे उघड होते. निजाम दिल्लीतून निघताच बादशहाने आधीच हैदराबाद येथील मुबारिज खान या सरदाराला दख्खनचे सुभेदार बहाल केले. यामुळे दख्खनमध्ये जम बसवण्यासाठी निजामाला मराठ्यांची मदत हवी होती. त्यासाठी त्यांनी मराठ्यांशी संधान साधले. 13 फेब्रुवारी 1723 रोजी मावळ्यात बदकाशा येथे निजामाची बाजीरावाशी भेट झाली. निजाम दख्खनमध्ये येतो हे कळताच मराठ्यांना आपल्या बाजूला वळवायचा प्रयत्न करत होता. या अंधाधुंदीचा फायदा शाहू राजांनी व बाजीरावांनी जो मराठ्यांच्या मागण्या मान्य करेल त्याच्याबरोबर जायचे ठरले. शाहूराजांनी आपल्या सरदारांना कुठल्याही बाजूने युद्धात भाग घ्यायला सज्ज राहा अशा आशयाचे पत्रे पाठवले. अखेर 18 मे 1724मध्ये मावळ्यातील नालंचा येथे बाजीराव आणि निजाम यांची भेट. साखरखेर्डा गावात आल्यानंतर ही अशी पाण्याची टाकी आहे. किल्ला म्हणून तुम्ही कुठेही विचारलं गावात तरी आपणाला कोणी सांगू शकते व या ठिकाणापासून आपणाला वरती जायचं आहे किल्ल्यावर. किल्ला पाहण्यासाठी 10 ते 15 मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाते. निजामाने मराठ्यांच्या मागण्या मान्य केल्याने बाजीरावांनी त्याला सैन्याची मदत करून स्वतः बाजीराव या लढाईत सामील झाले. 30 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 1724 असे 2 दिवस मीर कमरुद्दीन म्हणजेच निजाम उल मुल्क व मुघल सरदार मुबारिज खान यांच्यात चाललेल्या या लढाईत निजामाचा विजय झाला. या लढाईत बाजीरावांच्या पराक्रमावर खुश होऊन निजामाने त्यांना अनेक मौल्यवान वस्तू, हत्ती, सप्तहजारी मनसब देऊ केली. या मिळालेल्या विजयाचे प्रतीक म्हणून निजामाने साखरखेर्डा गावचे नाव बदलून फतेखेर्डा, पण हे नाव फारसे रुळले नाही व साखरखेर्डा हे नाव कायम राहिले. निजामाने मुबारिज खानाचे डोके चांदीच्या तबकात घालून बादशाला पाठवले व आपला दख्खन सुभेवरचा हक्क मान्य करून घेतला. या लढाईमुळे विजापूर, हैदराबाद, वराड, औरंगाबाद, बिदर व खानदेश असे 6 सुभे निजामाच्या ताब्यात आले व या 6 सुभ्याचे रूपांतर हैदराबादच्या निजामशाहीत झाले. असा हा इतिहास या गावाचा आहे. तर आपण गावात आल्यानंतर ही समोर मस्जिद आहे व या मस्जिदीवर एक शिलालेखसुद्धा आहे, तोही पाहावा. खूप मोठ्या प्रमाणात प्राचीन वास्तू आहेत गावामध्ये. या सर्व वास्तूंचा आपण जरूर अभ्यास करावा हीच एक विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. सिंदखेडवरून निघाल्यानंतर आपण बीबीचा किल्ला पाहिला. बीबीचा किल्ला पाहून झाल्यानंतर साखरखेर्ड्याचा किल्ला पाहिला व साखरखेर्ड्यावरून आपण आता निघालो आहे ते मेहकरमध्ये. मेहकरमध्ये आल्यानंतर आपणाला ही अशी एक खूप मोठी कांचन विहार आहे. या ठिकाणी आल्यानंतर जरूर ही पाहावी ही एक विनंती. अतिशय भव्यदिव्य अशी ही वास्तू आहे व या मेहकर गावातील एक महत्त्वपूर्ण प्राचीन वास्तू आहे. तसेच मेहकर गावामध्ये बालाजी मंदिर आहे. त्या बालाजी मंदिरामध्ये आपणाला एक गडीवजा बुरुज पाहायला भेटतो, त्याचेही दर्शन घ्यावे हीच एक विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बुलढाणा जिल्ह्यातील आपण सफर करत असताना आत्तापर्यंत आपण kalakot किल्ला पाहिला, तसेच आडगाव राजाचा किल्ला पाहिला, किनगाव राजाचा किल्ला पाहिला, बीबीचा किल्ला पाहिला व हा आपला साखरखेर्ड्याचा किल्ला, तसेच आपण गोंधनापूर व पुढे जाऊन आपण मैलगड हा अतिशय महत्त्वपूर्ण असा हा वराडातला किल्ला आहे, त्याचाही आपण अभ्यास करणार आहे. व या ऐतिहासिक वास्तू पाहत असताना यासोबतच आपण इतरही वास्तू पाहत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपणाला एकूण 10 किल्ले पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये एक गिरिदुर्ग आहे व बाकी भुईकोट आहेत. गिरिदुर्गमध्ये जळगाव जामोद तालुक्यामध्ये मैलगड नावाचा अतिशय सुंदर आणि देखणा किल्ला आहे. बाकीचे जे आहेत ते भुईकोट आहेत, ज्याच्यामध्ये गोंधनापूरचा अतिशय चांगल्या सुस्थितीत असणारा किल्ला आहे. तसेच आडगाव राजा, किनगाव राजा, शेंदूरजन आणि बीबी, जानेफळ, लासुरा खुर्द व सिंदखेड राजामध्ये असणारा kalakot किल्ला व आपला हा साखरखेर्डा असे 10 किल्ले पाहायला भेटतात. व या जिल्ह्यामध्ये आपणाला गडींचे प्रमाण बोलताल तर अतिशय मोठ्या प्रमाणात गडी आहेत. जवळपास 33 गड्या आपणाला पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये पिंपळगाव राजाची गडी आहे, चिंचपूर या गावामध्ये, धोत्रा नाईक या गावामध्ये आहे, शिराळा नेमाने तसेच करवंड या गावात एक गडी आहे, जांभोरा, रानात्री, सवंगी, पेठ, मळसंबा, शेळकी पाटलांची गडी आहे, वडगाव खुर्दमध्ये, तारापूरमध्ये गडी आहे, डांगी पाटलांची गडी आहे, लापळी गावमध्ये, रोहिणखेडमध्ये एक नगरकोट आहे, देऊळघाट व देऊळगाव या ठिकाणी नगरकोट आहे. देऊळगावमध्ये आपणाला गडी व नगरकोट पाहायला भेटतो. खामगावमध्ये एक नगरकोट आहे, तसेच मलकापूरमध्ये गडी आहे, मेहकरमध्ये एक आपणाला गडी सदृश्य वास्तू पाहायला भेटते व तसेच दुधा, साखळी असे खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतात. या सर्व गडांचा आपण भुईकोट किल्ले, गडी, लेणी यांचा अभ्यास करावा हीच एक विनंती. धन्यवाद. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.